रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारकडून मोठी खुशखबर दिली आहे. रेशन कार्ड धारकांना रुपये 1000 तर अन्य 5 लाभ देण्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आलेली आहे. केंद्राच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सर्वच राज्यांसाठी ही महत्त्वाची घोषणा ही करण्यात आलेली आहे. परंतु रुपये 1000 आणि अन्य 5 लाभाचा फायदा जर घ्यायचा असेल तर 5 नियमसुद्धा केंद्र सरकारकडून लावण्यात आलेले आहेत. या नियमांचे पालन केले तरच तुम्हाला 5 लाभ आणि 1000 रुपये मिळणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारकडून पात्रतेच्या अटीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्हाला 5 लाभांचा फायदा घ्यायचा असेल आणि 1000 रुपये जर घ्यायचे असतील तर तुम्हाला 5 नियम सरकारकडून अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून लावण्यात आलेले आहेत. त्या नियमांचे जर पालन केले तरच तुम्हाला 5 लाभ मिळणार आहेत. तसेच 1000 रुपये तुम्हाला जर मिळवायचे असतील तर तुम्हाला पात्रतेच्या अटीसुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. कोणाला मिळणार आहेत, कोणत्या रेशन कार्ड धारकांना 1000 रुपये मिळणार आहेत, सरसकट मिळणार नाहीत, म्हणजे सरसकट 1000 रुपये रेशन कार्ड धारकांना मिळणार नाहीत. त्यासाठी काहीच रेशन कार्ड धारक हे पात्र असणार आहेत. रुपये 1000 मिळण्याची योजना कोणती आहे आणि या योजनेसाठी नवीन पात्रतेच्या अटी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून कोणत्या लावण्यात आलेल्या आहेत याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात की जे नवीन नियम आहेत ते नियम कोणते आहेत, ज्यामुळे ज्या नियमांचे तुम्ही पालन केले तर तुम्हाला मी पुढे सांगणारे 5 लाभ आणि 1000 रुपये मिळणार आहेत. त्यातील पहिला नियम आहे तो म्हणजे आता रेशन कार्डवरील प्रत्येक लाभ मिळवण्यासाठी OTP पद्धत वापरली जाणार आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्ड आणि रेशन कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असणे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. त्यानंतर ज्यांची eKYC असेल त्याच रेशन कार्ड धारकांना इथून पुढचे रेशनवरील सर्व लाभ हे मिळणार आहेत. फक्त रेशनच नाही तर रेशन कार्डवरील जे जे लाभ रेशन कार्ड धारकांना मिळतात त्यासाठी तुम्हाला eKYC असणे महत्त्वाचे आहे, तरच तुम्हाला रेशन कार्डवरील सर्व लाभ आहेत ते मिळणार आहेत. eKYCची शेवटची तारीख ही कोणतीच नाही. ज्यावेळी तुम्ही eKYC कराल तिथून पुढे तुम्हाला रेशन कार्डवरील सर्व लाभ हे मिळणार आहेत. त्यानंतर रेशन कार्डवरती मयत व्यक्तीचे नाव असल्यास त्या कुटुंबातील कोणालाच रेशनचा कोणताच लाभ हा मिळणार नाही. या अगोदर अन्न व नागरी पुरवठा विभाग, केंद्र सरकारचं जे अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे त्या विभागाकडून 5 ते 6 नियम काढण्यात आले होते आणि त्यात हा महत्त्वाचा नियम होता की मयत व्यक्तीचे नाव हे कट करा, असे न केल्यास तुम्हाला इथून पुढे रेशनचा लाभ मिळणार नाही. म्हणजे फक्त त्या व्यक्तीपुरतेच मर्यादित ही जी अट होती ती नव्हती, तर पूर्ण कुटुंबासाठी ही अट होती. त्या एका कुटुंबातील रेशन कार्डवरती जर मयत व्यक्तीचं नाव असेल तर त्या अख्ख्याच्या अख्ख्या कुटुंबाला रेशन हे मिळणार नसल्याचे नवीन नियमामध्ये सांगण्यात आलेले आहे. सो आत्ता आपण जे नियम पाहिले त्या नियमाचे जर तुम्ही पालन केले नाही तर तुम्हाला पुढे मी जे 5 लाभ सांगणार आहे ते 5 लाभ तर मिळणारच नाही. 1000 रुपयाची जी योजना आहे, तुम्हाला रेशन कार्ड धारकांना 1000 रुपये मिळणार. या योजनेसाठी वेगळ्या पात्रतेच्या अटी, नवीन पात्रतेच्या अटी ह्या केंद्र सरकारकडून, केंद्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेल्या आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात की रुपये 1000 ही योजना नक्की काय आहे आणि कोणाला मिळणार आहेत रुपये 1000. रेशन कार्ड धारकांना आता नवीन योजनेअंतर्गत मिळणार आहेत थेट रुपये 1000. या नवीन योजनेअंतर्गत अंत्योदय आणि BPL ration card धारकांना DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे डायरेक्ट बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु यासाठी काही अटी या घालण्यात आलेल्या आहेत. फक्त काहीच रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. ज्या कुटुंबांनी आधार लिंक केलेलं रेशन कार्ड आणि बँक खाते दिले आहे त्याच कुटुंबाला या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यासाठी अंत्योदय आणि BPL ration card योजनेत अंतर्गत जे नाव नोंद करायचं असतं ते नाव नोंद करणे हे गरजेचे राहणार आहे. तसेच आधार लिंक आणि बँक खाते देखील सक्रिय असणे देखील गरजेचे असणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा वेगळा अर्ज करण्याची गरज भासणार नाही. तसेच या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी कार्यालय आणि अधिकृत पोर्टलवरती प्रकाशित केली जाणार आहे. म्हणजे ही कोणतीही वेगळी योजना नसून किंवा यासाठी पात्रतेच्या अटी मी आता सांगितल्या त्या अटी असणार आहेत. कोणती वेगळी योजना नसून अंत्योदय आणि BPL ration card धारकांना या योजनेअंतर्गत ज्यांची नावं अंत्योदय आणि BPL ration card धारकांपैकी आहेत त्यांनाच 1000 रुपये हे मिळणार आहेत. तर हे पहिला लाभ आहे ज्यांना 1000 रुपये मिळणार आहेत. आता आपण पाहिलं पात्रतेच्या अटी काय असणार आहेत किंवा कोणत्या रेशन कार्ड धारकांना 1000 रुपये मिळणार आहेत. यानंतर पाहूयात अन्य 5 लाभ कोणते असणार आहेत की जे रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत. त्यातील पहिला लाभ आहे तो म्हणजे महिलांसाठी आहे. ज्या बेरोजगार आणि गरीब महिला आहेत अशा महिलांना फ्री शिलाई मशीन योजनेअंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. ही योजना 1 जूनपासून काही राज्यात चालू झालेली आहे, तर काही राज्यामध्ये 15 जूनपासून चालू होणार आहे. या योजनेचा फॉर्म हा ऑफलाईन भरता येणार आहे.
या योजनेचा लाभ पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत त्यांनाच दिला जाणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यापासून जोडला असाल तर मार्च महिन्यात सुद्धा ही योजना सुरू केली होती, परंतु बऱ्याच महिलांना माहीत नसल्यामुळे या योजनेपासून बऱ्याच महिला वंचित आहेत. म्हणूनच केंद्र सरकारकडून पुन्हा ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा लाभ सुद्धा महिलांसाठीच आहे. आता देशातील काही राज्यातील महिलांना रुपये 1500 मिळत आहेत, तर काही राज्यातील महिलांना अजून मिळत नाही. ज्या राज्यातील महिलांना मिळत नाही त्या राज्यात 1 जूनपासून चालू करण्यात आलेले आहे हा लाभ, तर काही राज्यात अजूनही बाकी आहे त्या राज्यामध्ये 15 जूनपासून हा लाभ चालू होणार आहे. MP मध्ये लाडली बहिणा योजना, तर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे 1500 रुपये मिळत आहेत. राहिलेल्या राज्यांमध्ये 15 जूनपासून ही योजना सुरू केली जाणार आहे. त्यानंतर पुढचा लाभ आहे रेशन साहित्याबद्दल आहे. आपण पहिल्यांदाच सांगितले होते की रेशनमध्ये तांदूळ बंद केले जाणार आहे आणि त्याच्या बदल्यात 9 खाद्यपदार्थ दिले जाणार आहेत. सरकारकडून देशभरातील 9 करोड लोकांना फ्री तांदूळ ऐवजी आता फ्री तांदूळ बंद करून 9 खाद्य साहित्य हे दिले जाणार आहेत. 9 वस्तूंमध्ये गहू, डाळ, चणा, साखर, नमक, तेल, आटा, साखर, मसाले या 9 वस्तूंचा समावेश असणार आहे. फ्री तांदळाऐवजी काही राज्यांमध्ये 1 जूनपासून हा लाभ देणे सुरू केले आहे, तर काही राज्यांमध्ये 15 जूनपासून हा लाभ द्यायला सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे या लोकांसाठी ज्या लोकांना स्वतःचं घर नाही किंवा कच्चं घर आहे, अशा लोकांना PM आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून पक्कं घर हे दिलं जाणार आहे. ज्या लोकांना या अगोदर लाभ मिळाला आहे अशा लोकांना पुन्हा हा लाभ मिळणार नाही. जे लोक बेघर आहेत किंवा कच्चं घर आहे अशाच लोकांना PM आवास योजनेअंतर्गत लाभ हा मिळणार आहे. त्यासाठी तुमचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असणं गरजेचं आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे मोफत भारत यात्रा. हॅपी कार्ड योजनेअंतर्गत रेशन कार्ड धारक लोकांना मोफत प्रवास करता येणार आहे. ही योजना काही राज्यात चालू आहे, काही राज्यात नाही. ज्या राज्यात नाही त्या राज्यात 5 जूनपासून चालू झालेले आहे. काही राज्यांमध्ये अजूनही चालू नाही, अशा राज्यांमध्ये 15 जूनपासून ही योजना चालू होणार आहे. म्हणजे हॅपी कार्ड ही एक कार्ड आहे. या योजनेअंतर्गत या कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना मोफत भारत यात्रा करता येणार आहे. म्हणजे भारतात कुठेही मोफत फिरता येणार आहे. ही योजना 1 जूनपासून काही राज्यांमध्ये तर काही राज्यांमध्ये 5 जूनपासून, तर काही राहिलेले जे राज्य आहेत त्यांच्यामध्ये 15 जूनपासून चालू होणार असल्याचे सांगितले आहे. तर हे 5 लाभ आहेत जे रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत, अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगितले आहे. तसेच रुपये 1000 सुद्धा रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत, त्याची सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेली आहे किंवा त्याच्या पात्रतेच्या अटीसुद्धा पाहिलेल्या आहेत. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त रेशन कार्ड धारकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.